Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
स्वर्गीय मंजुळाई कोरडे पाटील ग्रामीण विकास बहुउद्देशीय संस्था रायपूर संचलित श्री शिवाजी विद्यालयात स्वातंत्र्य दिनाचा भव्य जल्लोष साजरा झाला. 15 ऑगस्ट 2025 रोजी संस्थेच्या अध्यक्षा सौ मीनाताई कोरडे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे मुख्याध्यापक श्री देशमाने सर यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव श्री एकनाथरावजी कोरडे पाटील उपस्थित होते. मंचावर सौ रेखाताई लोखंडे, श्री सूर्याजी शिरसाट, श्री रामराव शिरसाट, शे बादल, सचिन जयस्वाल, आकाश फोलाने, राजू चव्हाण, रामसिंग कानडजे व शुभम कोरडे यांची मान्यवर उपस्थिती होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी अंजली चिकटे व कुमारी प्रांजल शिरसाट यांनी दमदारपणे केले. वर्ग 5 ते 10 मधील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, प्रभावी भाषणे व स्फूर्तिदायक नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकले. सकाळच्या प्रभात फेरीतील शाळेच्या लेझिम पथकाने उत्सवात विशेष रंग भरला. संस्थेचे सचिव श्री एकनाथराव कोरडे साहेब यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करून देशसेवेची शपथ घ्यायला भाग पाडले व सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक श्री GN Jadhav sir यांनी केले, तर आभार प्रदर्शन SP Napte sir यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी VV Sapkal sir, TD Akal sir, PB Jadhav sir, Ishwar Muradkar व दिलीप कुंजरगे यांचे मोलाचे योगदान राहिले. देशभक्तीच्या जयघोषाने आणि तिरंगाच्या साक्षीने संपन्न झालेला हा कार्यक्रम उपस्थितांसाठी प्रेरणादायी ठरला.